मी मान्य सरांना विनंती करतो की यांनी सोनू उर्फ भूपती याला संविधान व श्रीफळ देऊन त्याचे आत्मसमर्पण करून घ्यावे आणि त्याला पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा द्याव्यात. सोनू उर्फ भूपती हा आपल्या ए के फोर्टी सेवन रायफलसह मान्य मुख्यमंत्री सरांसमोर आत्मसमर्पण करीत आहे. सो हा मागील चाळीस वर्षांपासून माओवादी संघटनेमध्ये कार्यरत होता. महाराष्ट्र शासनाच्या एकूण साठ लाख बक्षिसासह सर्व राज्यांमध्ये मिळून भूपती उर्फ सोनू याच्यावर एकूण साडेपाच कोटी रुपयांपेक्षा अधिक बक्षीस जाहीर केले होते. आत्मसमर्पणानंतर पुनर्वसनासाठी केंद्र व राज्य शासनाकडून याला एकूण पंचवीस लाख रुपये बक्षीस म्हणून मिळणार आहेत. तसेच दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी भूपती उर्फ सोनू याची पत्नी D K S Z C M Tarakka Sidam हिने माननीय मुख्यमंत्री तथा गृहमंत्री महाराष्ट्र राज्य श्री देवेंद्र फडणवीस सर यांच्या समर्पण समोर आत्मसमर्पण केलेले होते. माननीय मुख्यमंत्री तथा गृहमंत्री महाराष्ट्र राज्य श्री देवेंद्र फडणवीस सर यांच्या प्रयत्नांमुळेच इतक्या मोठ्या प्रमाणावर मार्ग भर-, भरकटलेले माओवादी सदस्य आत्मसमर्पण करून ते लोकशाहीच्या मुख्य प्रवाहामध्ये सामील होत आहेत. यानंतर आजच्या कार्यक्रमाचा मुख्य भाग म्हणजे एक पॉलिट ब्युरो तसेच केंद्रीय समिती सदस्य, दोन D K S Z C M, दहा डी व्ही सी एम दर्जाच्या वरिष्ठ माओवादी कॅडरसह एकूण एकसष्ट माओवादी सदस्यांचे माननीय मुख्यमंत्री तथा गृहमंत्री महाराष्ट्र राज्य श्री देवेंद्र फडणवीस सर यांच्या उपस्थितीत होणारे आत्मसमर्पण. या सर्वांवर एकत्रितपणे महाराष्ट्र शासनाचे पाच कोटी चोवीस लाख रुपयाचे बक्षीस जाहीर केलेले होते. गडचिरोली जिल्ह्याच्या इतिहासातच पर-, प्रथमच इतक्या मोठ्या संख्येने विविध स्वयंचलित हत्यारांसह हे सर्व माओवादी सदस्य माननीय मुख्यमंत्री तथा गृहमंत्री महाराष्ट्र राज्य श्री देवेंद्र फडणवीस सर यांच्या समक्ष आत्मसमर्पण करणार आहेत. या एकूण एकसष्ट माओवादी सदस्यांपैकी एकूण वीस माओवादी सदस्य हे गणवेशात आपल्या शस्त्रांसह प्रातिनिधिक स्वरूपात आत्मसमर्पण करणार आहेत. मी माननीय मुख्यमंत्री तथा गृहमंत्री महाराष्ट्र राज्य श्री देवेंद्र फडणवीस सरांना विनंती करतो की त्यांनी आपल्या समक्ष या सर्व माओवादी सदस्यांचे आत्मसमर्पण करून घेऊन त्यांना आपल्या हस्ते भारताचे संविधान भेट द्यावे आणि त्यांना पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा द्याव्या. मी सर्वप्रथम आमंत्रित करतो सावी तुमरेटी, सदस्य गट्टा दलम हिला. सावी तुमरेटी, सदस्य गट्टा दलम. सावी तुमरेटी ही आपल्या थ्री not three रायफलसह गणवेशात आत्मसमर्पण करीत आहे. यानंतर मी आमंत्रित करतो भीमे उर्फ शर्मिला मडकामी, सदस्य कंपनी क्रमांक दहा हिला. भीमे उर्फ शर्मिला मडकामी, सदस्य कंपनी क्रमांक दहा. शर्मिला मडकामी ही आपल्या थ्री not three रायफलसह गणवेशात आत्मसमर्पण करीत आहे.
बस बस बस. यानंतर मी आमंत्रित करतो भीमा सोधी, सदस्य राही दलम याला. भीमा सोधी, सदस्य राही दलम. भीमा सोधी हा आपल्या ट्वेल्व बोर रायफलसह गणवेशात आत्मसमर्पण करीत आहे. यानंतर मी आमंत्रित करतो अमोल उर्फ सोमरू सोधी, सदस्य टेक्निकल डिपार्टमेंट गडचिरोली याला. कृपया सर्वांनी टाळ्या वाजवून या आत्मसमर्पित होणाऱ्या सदस्यांना प्रोत्साहन द्यावे. अमोल उर्फ सोमरू सोधी, सदस्य टेक्निकल डिपार्टमेंट. यानंतर मी आमंत्रित करतो मंजू कोवाची, एसीएम गडचिरोली डिव्हिजन याला. मंजू कोवाची, एसीएम गडचिरोली डिव्हिजन. मंजू कोवाची ही आपल्या बीजीएल रायफलसह गणवेशात आत्मसमर्पण करीत आहे. यानंतर मी आमंत्रित करतो कोसा कोवासे, एसीएम राही दलम याला. कोसा कोवासे हा आपल्या कार्बाईन रायफलसह गणवेशात आत्मसमर्पण करीत आहे. यानंतर मी आमंत्रित करतो प्रियंका लेकामी, उपकमांडर गट्टा दलम हिला. प्रियंका लेकामी, उपकमांडर गट्टा दलम. प्रियंका लेकामी ही आपल्या कार्बाईन रायफलसह गणवेशात आत्मसमर्पण करीत आहे. यानंतर मी आमंत्रित करतो Roshni Kurchami, P P C M technical department Gadchiroli हिला. रोशनी कुरचामी ही आपल्या इन्सास रायफलसह आत्मसमर्पण करीत आहे. यानंतर मी आमंत्रित करतो Madhu Tekam, P P C M technical department Gadchiroli याला. मधु टेकाम हा आपल्या इन्सास रायफलसह गणवेशात आत्मसमर्पण करीत आहे. यानंतर मी आमंत्रित करतो Suresh Talande, P P C M technical department Gadchiroli याला. सुरेश तलांडे हा आपल्या इन्सास रायफलसह गणवेशात आत्मसमर्पण करीत आहे.
यानंतर मी आमंत्रित करतो Nirmala Tadami, P P C M company क्रमांक दहा हिला. निर्मला ताडामी ही आपल्या इन्सास रायफलसह गणवेशात आत्मसमर्पण करीत आहे. यानंतर मी आमंत्रित करतो Sunil Manglu Kunjam, P P C M company क्रमांक दहा याला. सुनील कुंजाम हा आपल्या इन्सास रायफलसह गणवेशात आत्मसमर्पण करीत आहे. कृपया सर्वांनी टाळ्या वाजवाव्या. यानंतर मी आमंत्रित करतो Sagar Sidam, D V C M technical department Gadchiroli याला. सागर सिडाम हा आपल्या एस जी रायफलसह गणवेशात आत्मसमर्पण करीत आहे. यानंतर मी आमंत्रित करतो मैनू उर्फ Joga Gawade, D V C M technical department Gadchiroli याला. मैनू गावडे हा आपल्या ए के फोर्टी सेवन रायफलसह गणवेशात आत्मसमर्पण करीत आहे. कृपया सर्वांनी टाळ्या वाजवून आत्म आत्मसमर्पित माओवादी सदस्यांना प्रोत्साहन द्यावे आणि त्यांचे मुख्य प्रवाहामध्ये स्वागत करावे अशी मी आपल्याला विनंती करतो. यानंतर मी आमंत्रित करतो शबीर उर्फ अर्जुन, D V C M राही दलम याला. शबीर शबीर हा आपल्या ए के फोर्टी सेवन रायफलसह गणवेशात आत्मसमर्पण करीत आहे. यानंतर मी आमंत्रित करतो Nikhil Lekami, D V C M company क्रमांक दहा याला. निखिल लेकामी हा आपल्या ए के फोर्टी सेवन शस्त्रासह गणवेशात आत्मसमर्पण करीत आहे. यानंतर मी आमंत्रित करतो कलमसाय वेलादी, D V C M गट्टा दलम याला. कलमसाय वेलादी हा आपल्या ए के फोर्टी सेवन शस्त्रासह गणवेशात आत्मसमर्पण करीत आहे. यानंतर मी आमंत्रित करतो स्वाती सायलू सलाकुला उर्फ सरोजा उर्फ Lata, D K S Z C M Dandakaranya zonal technical department. स्वा सरोजा उर्फ लता या आपल्या ए के फोर्टी सेवन रायफलसह आत्मसमर्पण करीत आहे. यानंतर मी आमंत्रित करतो विवेक विवेक उर्फ भास्कर उर्फ Birsa, D K S Z C M Dandakaranya zone technical department याला. विवेक उर्फ भास्कर हे आपल्या ए के फोर्टी सेवन रायफलसह आत्मसमर्पण करीत आहे. यानंतर मी आमंत्रित करतो पॉलिट ब्युरो तसेच केंद्रीय समिती सदस्य, प्रवक्ता सीपीआय माओवादी व सचिव केंद्रीय रिजनल ब्युरो.